नमस्ते, मी शरद, ChartReader तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ट्रम्प टॅरिफ आणि भारत, आर्थिक उदारीकरणाचा नवा अध्याय. या व्हिडिओमध्ये आपण ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या टॅरिफने इतर देशांवरती सोबतच भारतावरती कुठल्या प्रकारचा परिणाम होऊ शकतो याबद्दल या व्हिडिओमध्ये अतिशय डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. अपेक्षेप्रमाणे ट्रम्प यांनी काल म्हणजे दोन एप्रिल रोजी रेसिप्रोकल टॅरिफ जाहीर केले. एकूणच सर्व देशांवरती टॅरिफ लागू करताना आपल्याला पाहायला मिळालं. या टॅरिफचा अमेरिका आणि भारत यांच्या आर्थिक संबंधांवरती, त्याचप्रकारे भारतीय उद्योगांवरती कोणत्या प्रकारे वाईट किंवा चांगला परिणाम होऊ शकतो याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यासोबतच जसं आपलं टायटल आहे आपल्या थंबनेलमध्ये की आर्थिक उदारीकरणाचा नवा अध्याय, असं आपण का म्हणतो? एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यावेळचे अर्थशा अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरणाचा एक पर्याय स्वीकारला आणि भारतीय अर्थव्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळाली. तशाच प्रकारची काहीशी संधी ट्रम्प टॅरिफ यांच्यामुळे भारताला निर्माण होत आहे का, अशा प्रकारच्या एका दृष्टिकोनातून सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये ट्रम्प टॅरिफ या विषयाबद्दलची चर्चा करणार आहोत. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कुठल्या सेक्टरला ट्रम्प टॅरिफ यांचा वाईट परिणाम होऊ शकतो आणि कुठल्या सेक्टरमध्ये ट्रम्प टॅरिफमुळे आपल्याला एक चांगली गुंतवणुकीची संधी निर्माण होऊ शकते याविषयी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करताना ट्रम्प यांनी जे काही टॅरिफ जाहीर केले काल, त्या अगोदरच Canada, Mexico, China, European Union या देशांवरती ट्रम्प यांनी काही वस्तूंच्या बाबत टॅरिफ जाहीर केले होते. परंतु काल दोन एप्रिल रोजी एकूणच सर्व अर्थव्यवस्थांवरती किंवा इतर सर्व देशांवरती ट्रम्प यांनी टॅरिफ जाहीर करताना आपल्याला पाहायला मिळालं. यासोबत याचा विचार करत असताना जर आपण एकूण तुलना केली अमेरिकेच्या सोबतच्या व्यापाराची, इतर जे काही कॉन्टिनेंट आहेत त्यांचा विचार करता, म्हणजे एशिया, युरोप, नॉर्थ अमेरिका यांचा विचार करता अमेरिकेचा एशियासोबतचा व्यापार हा खूप जास्त दिसून येतो. म्हणजे ऑलमोस्ट पन्नास टक्के व्यापार हा अमेरिकेचा एशियन कंट्री सोबत आपल्याला पाहायला मिळतो. त्यामध्ये एशियन कंट्री सोबत पंचेचाळीस टक्के एवढ्या प्रमाणात अमेरिकेचा व्यापार चालतो, नॉर्थ अमेरिका सत्तावीस टक्के आणि युरोप सोबत बावीस टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यापार केला जातो. नॉर्थ अमेरिका, एशिया आणि युरोप यांचा एकूण जर आपण हिस्सा पाहिला तर चौऱ्याण्णव टक्के व्यापार या तीन कॉन्टिनेंट सोबत अमेरिकेचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच एशियन कंट्रीचा अमेरिकेच्या सोबतच्या व्यापारामध्ये हा ऑलमोस्ट पन्नास टक्के म्हणजे अर्धा व्यापार हा एशियन कंट्री सोबत चालतो. त्यामध्ये सर्वाधिक व्यापार हा चायनासोबत, त्यानंतर जपान आणि त्यानंतर भारताचा नंबर लागतो. त्यामुळं एकूणच चायना, जपान, भारत, व्हिएतनाम आणि तैवान या देशांचा जर विचार केला तर जो काही टॅरिफ लागू केलेला आहे या एशियन कंट्रींवरती त्याचा अभ्यास करणं जास्त संयुक्तिक ठरू शकतं. जसं आपण पाहिलं, काल दोन एप्रिल रोजी ट्रम्प यांनी चायनावरती ऑलमोस्ट चौतीस टक्के टॅरिफ लागू केले. त्यासोबतच जर आपण एशियन कंट्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर चायनावरती चौतीस टक्के टॅरिफ लागू केले, जपान चोवीस टक्के टॅरिफ लागू केले, भारत सव्वीस टक्के टॅरिफ लागू केले. त्यासोबतच जर आपण ज्या इतर कंट्री आहेत, इंडोनेशिया बत्तीस टक्के, मलेशिया चोवीस टक्के आणि थायलंड छत्तीस टक्के यांचा जर विचार केला तर या एकूण कंट्रीसोबत भारताचा व्हिएतनामवरती शेहेचाळीस टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅरिफ लागू केले. या ज्या काही एशियन कंट्री आहेत ज्यांचा अमेरिकेसोबतच्या व्यापारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाटा आहे, यामध्ये भारताच्या तुलनेमध्ये इतर एशियन कंट्रींवरती लागू केलेले टॅरिफ हे खूप जास्त आहेत असं आपल्याला पाहायला मिळतं. मग हे अतिरिक्त टॅरिफ जे भारताच्या तुलनेमध्ये इतर देशांवरती जास्त लागू केलेले आहेत त्याचा फायदा भारताला नक्कीच होऊ शकतो. जर आपण एकूण पाहिलं, चायना आणि अमेरिकेचा व्यापार जर आपण पाहिला तर चायना आणि अमेरिकेमध्ये जो व्यापार चालतो त्याच्यामध्ये ट्रेड डेफिसिट आहे, म्हणजे चायना अमेरिकेमध्ये ट्रेड डेफिसिट आहे तो बत्तीस टक्क्यांचा ट्रेड डेफिसिट आहे. भारताच्या तुलनेमध्ये अमेरिकेचा अमेरिका आणि चायना यांच्यातील व्यापार हा पाच पट आहे. सहाशे बिलियन डॉलरपेक्षा जास्त व्यापार आपल्याला चायना आणि अमेरिका यांच्यामध्ये पाहायला मिळतो. दोन हजार चोवीसच्या जर आपण विचार केला तर त्या तुलनेमध्ये भारताचा आणि अमेरिकेचा व्यापार हा चायनाच्या तुलनेमध्ये पाच पट कमी आहे. चायना आणि अमेरिका यांच्यामध्ये प्रामुख्याने इलेक्ट्रिकल आणि electronic equipment, machinery, nuclear reactor आणि boiler, toy, game, sports related जे काही गोष्टी आहेत त्या, plastic, textile product, footwear, organic chemical, ceramic product आणि ग्लास प्रोडक्ट्स यामध्ये चायनाचा वाटा हा भारताच्या तुलनेमध्ये पाच ते दहा पट अधिक पाहायला मिळतो.
म्हणजे चायना जर शंभर रुपये एवढ्या रुपयांची जर एक्सपोर्ट अमेरिकेमध्ये करत असेल तर भारत हा फक्त दहा रुपयांचा एक्सपोर्ट या चायनाच्या तुलनेत करताना पाहायला मिळतो. मग एकूणच चायनावरती जो काही टॅरिफ लागू केलेला आहे चौतीस टक्के आणि भारतावरती सव्वीस टक्के, तर भारतावरती डेफिनेटली याचा इम्पॅक्ट पाहायला मिळणार आहे. निगेटिव्ह इम्पॅक्ट <clears throat> काही सेक्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. थोड्या कालावधीसाठी हा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. परंतु एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये उदारीकरणाचा पर्याय स्वीकारून भारतीय बाजारपेठ इतर देशांसाठी खुली केली, इतर देशांच्या उद्योगांसाठी खुली केली आणि त्यानंतर जी काही जीडीपीची ग्रोथ किंवा भारताची ग्रोथ आपण पाहत आहोत तशाच प्रकारचा एक रोडमॅप रोडमॅप ट्रम्प टॅरिफ यांच्या या टॅरिफच्या माध्यमातून भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कदाचित आपल्याला पाहायला मिळू शकतो. तशा प्रकारची परिस्थिती आज तरी ट्रम्प टॅरिफच्या माध्यमातून तयार होत असताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु भारतीय सरकार, एकूणच भारतीय उद्योगधंदे या ट्रम्प टॅरिफचा कशा प्रकारे रिएक्ट करतात त्यावरती या सगळ्या पुढच्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत. कारण ट्रम्प यांनी जे टॅरिफ जाहीर केले आहेत इतर देशांवरती त्याचा सगळ्यात मोठा फटका आज तरी स्वतः अमेरिकेलाच बसताना पाहायला मिळत आहे. कारण इतर देशांमधून ज्या वस्तू अमेरिकेमध्ये आयात केल्या जात होत्या त्या वस्तूंच्या किमतींमध्ये भरमसाठ वाढ होत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परिणामी अमेरिकेमध्ये महागाईचा दर हा वाढत जाईल. अमेरिकेतील लोकांच्या पैशांची जी खरेदी शक्ती आहे ती कमी होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि जसं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं की ऑलरेडी अमेरिका आर्थिक महामंदीच्या उंबरठ्यावर उभी असताना अशा प्रकारचे टॅरिफ जाहीर करून ट्रम्प स्वतः आपली इकॉनॉमी रिसेशनमध्ये ढकलत आहेत का, अशा प्रकारचा एक व्ह्यू आपल्याला इकॉनॉमिस्ट, मोठमोठे अर्थशास्त्रज्ञ व्यक्त करत असताना पाहायला मिळतात. हे होत असताना याचा इम्पॅक्ट डेफिनेटली ट्रम्प यांच्या या टॅरिफचा इम्पॅक्ट अमेरिकन अर्थव्यवस्थेवर होत असताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचाच परिणाम हा इतर देशांवरती सुद्धा पाहायला मिळू शकतो. परंतु जर अमेरिकेतील महागाई आणि इतर देशातील महागाई याची जर तुलना केली तर किंवा भारताच्या बाबतीत जर त्याचा विचार करायचा झाला तर भारतामधून ज्या वस्तू अमेरिकेमध्ये निर्यात केल्या जात होत्या त्या वस्तूंची निर्यात कमी होऊ शकते आणि त्या वस्तूंचा भारतामध्ये अतिरिक्त साठा होऊ शकतो, ज्याचा परिणाम त्या वस्तूंच्या किमतींवरती आपल्याला पाहायला मिळू शकतो. परिणामी वस्तूंच्या किमती कमी होत असताना पाहायला मिळू शकतात आणि त्यातून भारताची जी काही महागाई आहे किंवा महागाईची जो काही रेट आहे, इन्फ्लेशन रेट, तो कमी होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. अशा एक प्रकारचा इम्पॅक्ट भारताच्या अर्थव्यवस्थेवरती चांगल्या प्रमाणात म्हणजे चांगला इम्पॅक्ट आपल्याला या दृष्टिकोनातून होताना पाहायला मिळू शकतो. वस्तूंच्या किमती या भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये कमी होऊ शकतात, कारण ज्या काही इम्पोर्ट एक्सपोर्ट टॅरिफ लावले, इम्पोर्ट टॅरिफ जे लावले अमेरिकेने, त्यामुळं भारतातून निर्यात केल्या जाणाऱ्या वस्तू या अमेरिकेमध्ये महाग होतील. परिणामी त्याच वस्तू भारतामध्ये त्याचा साठा वाढत जाईल आणि त्याच्या किमती भारताच्या एकूणच वस्तू भारतामध्ये त्या वस्तूंच्या किमती कमी होत असताना पाहायला मिळतील. यातून भारतातील महागाई कमी होत असताना पाहायला मिळू शकते. हा एक चांगला इम्पॅक्ट कदाचित आपल्याला भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच जर आपण पाहिलं की ज्या वस्तू चायना अमेरिकेला एक्सपोर्ट करतं त्या वस्तूंवरती आता अधिक कर अमेरिका लावत आहे भारताच्या तुलनेमध्ये. त्यामुळं या सर्व वस्तू भारतामधून अधिकाधिक निर्यात करण्याचा एक खूप चांगला रोडमॅप आपल्याला या ठिकाणी ट्रम्प टॅरिफच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. एकूणच जर गव्हर्नमेंट इंडियन गव्हर्नमेंटचे जर आपण इथून पाठीमागच्या जर वाटचाल पाहिली तर वेगवेगळ्या प्रकारच्या पी एल आय स्कीम जाहीर करणं, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये गुंतवणुकीला चालना देणं, स्किल इंडिया या एका गोष्टीसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये एक लाख कोटी रुपयांची केलेली गुंतवणूक, या सर्वांचा विचार करता भारतीय अर्थव्यवस्थेला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पुढील काळामध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी संधी उपलब्ध होऊ शकतात. अशा प्रकारचा एक आपल्याला या ठिकाणी ट्रम्प टॅरिफच्या माध्यमातून रोडमॅप तयार होत असताना पाहायला मिळतो. त्यासोबतच व्हिएतनाम, तैवान, इंडोनेशिया या हे देश सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेला निर्यात करतात. त्यांच्या तुलनेमध्ये सुद्धा आणि बांगलादेश यांच्या तुलनेमध्ये भारताच्या वरती लावलेला जो टॅरिफ आहे तो खूप कमी आहे. त्यामुळं बांगलादेश खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेक्स्टाईलचं एक्सपोर्ट अमेरिकेमध्ये करतं, चायना सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स, तैवान, सेमीकंडक्टर या सर्व देशांमधून अमेरिकेला खूप मोठ्या प्रमाणात निर्यात होत असते. परंतु ही निर्यात आता महाग होईल. परिणामी भारताच्या तुलनेमध्ये या देशातून मधून निर्यात करणं हे महाग होईल. परिणामी या सर्व सेक्टरमध्ये भारताला निर्यातीच्या खूप मोठ्या संधी मिळू शकतात. ज्या प्रकारे भारत सरकार हे अमेरिकन सरकारसोबत या ट्रम्प टॅरिफ सॉल्व्ह करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्नशील आहे असं दिसून येते, त्याचा एकूणच फायदा नजीकच्या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच ज्या कंपन्या आहेत, जसं नायकीचं आपण उदाहरण पाहिलं, की ती कंपनी एका दुसऱ्या देशामध्ये प्रोडक्शन तयार करते आणि त्या ठिकाणाहून अमेरिकेमध्ये निर्यात करते. अशा खूप कंपन्या आहेत, चायनाच्या कंपन्या अशा खूप आहेत, इतर देशांच्या कंपन्या खूप आहेत की चा व्हिएतनाम, तैवान, इंडोनेशिया या देशामध्ये त्यांनी आपापल्या फॅक्टरी लावलेल्या आहेत. त्या ठिकाणी ते माल उत्पादन करतात आणि तिथून अमेरिकेला निर्यात करत असतात. परंतु आता याच देशांवरती टॅरिफ जास्त लावल्यामुळं या सर्व कंपन्यांच्या एकूणच प्रॉफिटवरती परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. परिणामी भारतावरती लावलेले टॅरिफ या देशांच्या तुलनेत कमी असल्यामुळे या कंपन्यांची इन्व्हेस्टमेंट भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये अधिक होत असताना पाहायला मिळू शकते. त्यातूनच भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट पुढच्या काळामध्ये पाहायला मिळू शकते. याची काही कारणं आहेत. या देशांच्या तुलनेत भारतामध्ये उपलब्ध असलेलं मनुष्यबळ, स्वस्त जमीन, मुबलक प्रमाणात असणारा जो मनुष्य पुरवठा आहे, वर्किंग फोर्स, याचा एकूणच तुलना करता भारत ही एक जागतिक बाजारपेठ आर्थिक गुंतवणुकीसाठी म्हणून उदयास येऊ शकते. आणि म्हणून आपण असं म्हटलं की ट्रम्प टॅरिफच्या माध्यमातून भारताच्या आर्थिक उदारीकरणाचा एक नवीन महामार्ग तयार होत आहे का, अशा प्रकारची परिस्थिती सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि त्या दृष्टीने, त्या दृष्टिकोनातून भारत सरकारकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पावलं उचलताना आपल्याला या पुढच्या काळामध्ये पाहायला मिळू शकतात. ट्रम्प टॅरिफचा शॉर्ट टर्म इम्पॅक्ट हा सर्व देशांच्या अर्थव्यवस्थांवरती होत आहे, तसाच तो भारतावरती सुद्धा दिसून येत आहे. परंतु इतर देशांच्या तुलनेमध्ये भारताच्या शेअर बाजारामध्ये जर आपण विचार केला तर तेवढा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. याची कारणं जी आता आपण डिस्कस केलं तर ती आपल्याला असल्याचं दिसून येतं. त्यासोबतच एक त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काय होऊ शकतो, भारताचा सर्वात मोठा पार्टनर, बिझनेस पार्टनर हा अमेरिका आहे. अठरा ते वीस टक्के एक्सपोर्ट आपण एकट्या अमेरिकेला करतो. परंतु ट्रम्प टॅरिफ यांच्या माध्यमातून एकूणच जर अमेरिकेमध्ये महागाई अधिक वाढत गेली आणि त्यातून मंदीची परिस्थिती किंवा अर्थव्यवस्था जर मंदीमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळाली तर त्याचा वाईट परिणाम सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेवरती पाहताना आपल्याला दिसून येईल किंवा तसा होताना आपल्याला दिसून येऊ शकतो. एकूणच ट्रम्प यांचं जे म्हणणं आहे की भारतीय हा जो काही इम्पॅक्ट आहे अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये किंवा अमेरिकन शेअर बाजारामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये जी काही पडझड आपण पाहतोय, खूप मोठ्या प्रमाणात अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये पडझड पाहायला मिळाली. ऑलमोस्ट दोन ट्रिलियन ट्रिलियन रुपये एवढ्या मोठ्या प्रमाणात, दोन ट्रिलियन डॉलर एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅपिटल वाईप आउट होत असताना आपल्याला कालच्या सत्रामध्ये अमेरिकेच्या बाजारात दिसून आलं.
जर असं झालं आणि हे होत राहिलं आणि अमेरिकेमध्ये जर मंदीची परिस्थिती निर्माण झाली तर मात्र भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा वाईट परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. कारण सर्वात मोठा आपला जो एक्सपोर्ट पार्टनर आहे तो आहे अमेरिका आणि अमेरिकेमध्ये जर महागाई, मंदी या प्रकारची परिस्थिती तयार झाली तर मात्र भारतीय अर्थव्यवस्थेवरती त्याचा विपरीत परिणाम पाहायला मिळू शकतो. ट्रम्प यांनी भारतावर लागू केलेले जे टॅरिफ आहेत ते पाहता आणि एकूणच त्याचा इम्पॅक्ट पाहता असं म्हणता येईल की थप्पड से डर नहीं लगता साहब, लेकिन प्यार से लगता है. थप्पड म्हणजे काय? ट्रम्प यांनी भारतावर लावलेले टॅरिफ ही एक थप्पड म्हणता येईल आणि त्याचा जो काही निगेटिव्ह इम्पॅक्ट अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो आणि त्याच्या मार्फत भारताच्या अर्थव्यवस्थेला धोका निर्माण होऊ शकतो, तर आपलं जे काही प्रेम आहे अमेरिकेबद्दलचं एकूणच एक्सपोर्टच्या बाबतीत, तर त्यामध्ये आपल्याला एक तोटा किंवा नुकसान होत असताना दिसून येऊ शकतं. म्हणूनच थप्पड से डर नहीं लगता साहब, प्यार से डर लगता है, कारण आपलं प्रेम हे अमेरिका आहे आणि तेच जर रिसेशनमध्ये गेलं तर मात्र आपल्या अर्थव्यवस्थेला एकूणच खूप मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण होऊ शकतो, अशा प्रकारची परिस्थिती तयार होऊ शकते. परंतु याचा जर पुढे जाऊन बोलायचं झालं तर ट्रम्प यांनी काल जसं सांगितलं की हा जो काही उलथापालथ दिसून येते अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेमध्ये ती शॉर्ट टर्म आहे आणि अमेरिकन अर्थव्यवस्था खूप लवकरच खूप मोठ्या प्रमाणामध्ये झेप घेऊ शकते, अशा प्रकारची एक शक्यता स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी काल व्यक्त करताना आपल्याला दिसून आलं. त्यासोबतच अजून काही होऊ शकतं तर अमेरिकन अध्यक्ष राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी इतर देशांवर जे टॅरिफ लावले, European Union, Canada, Mexico, England, China या देशांवरती, तर या देशांचे जे काही प्रमुख लीडर आहेत त्यांच्याकडून अमेरिकेला दबाव आणण्यात येत आहे अमेरिकेवरती की तुम्ही हे टॅरिफ पाठीमागे घ्या, अन्यथा आम्ही तुमच्यावरती अतिरिक्त टॅरिफ लावणार आहोत, कारण आमच्या अर्थव्यवस्थेला धोका निर्माण होऊ शकतो. हे जर असं होत राहिलं, याला आपण जे काही म्हणतो की टॅरिफ वॉर, हे जर चालू राहिलं तर मात्र एकूणच परिस्थिती बिघडताना आपल्याला पाहायला मिळू शकते. परंतु या सर्व गोष्टींचा विचार करता जर आपण पाहिलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, electronics and manufacturing sector, textile sector, त्यासोबतच ज्यामध्ये चायनाचा खूप मोठ्या प्रमाणात हिस्सा आहे अमेरिकेच्या व्यापारामध्ये, machinery, nuclear reactor and boiler, toy sector, game sector, plastic industry, textile product, footwear, organic chemical या सर्वांमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट पुढच्या काळामध्ये होत असताना पाहायला मिळू शकते आणि त्याचा फायदा एकूणच भारतीय उद्योगांना होत असताना नजीकच्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल. त्यामुळं ट्रम्प टॅरिफ हा भारतासाठी जरी शॉर्ट टर्म पॅनिकचा विषय असला तरी सुद्धा एक भारताच्या जसं आपण म्हटलं की उदारीकरणाचा, आर्थिक उदारीकरणाचा एक नवा अध्याय या ट्रम्प टॅरिफच्या माध्यमातून आपल्याला समोर येताना दिसून येऊ शकतो आणि तशा प्रकारची शक्यता ही खूप मोठ्या प्रमाणात आहे असं म्हणायला हरकत नाही. एकूणच ट्रम्प टॅरिफ आणि भारत यांचा जर विचार केला तर भारत सरकार सरकारकडून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या गोष्टीमध्ये सोल्युशन काढण्याचा एक प्रयत्न चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह इम्पॅक्ट भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये पाहायला मिळू शकतो. एकूणच दोन हजार चोवीस मध्ये भारतामध्ये झालेली एफ डी आयची गुंतवणूक पाहता, जी की एक ट्रिलियन डॉलरच्या पेक्षा जास्त गुंतवणूक भारतामध्ये दोन हजार चोवीस पर्यंत एफ डी आयच्या मार्फत करण्यात आलेली आहे. एफ डी I मधील गुंतवणूक ही एक फंडामेंटल गुंतवणूक असते, त्याचा लॉंग टर्म पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळत असतो. एकूणच भारताच्या वर्कफोर वर्कफोर्सवरती, भारताच्या पॉलिटिकल स्टॅबिलिटी, भारतामध्ये तयार होत असलेली जी काही गुंतवणुकीची एक, ज्याला आपण ईज ऑफ डुईंग बिझनेस असं म्हणतो, बिझनेस करण्यासाठी एक चांगलं वातावरण तयार करणं, या प्रकारचे मोठमोठे initiative, P L I scheme वेगवेगळ्या सेक्टरसाठी, या सर्व दृष्टिकोनातून पाहिल्यास भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात यापुढील काळामध्ये ट्रम्प टॅरिफ यांच्या या प्रकरणामुळं संधी निर्माण होऊ शकतात आणि भारतीय अर्थव्यवस्थेचा जो ग्रोथ रेट आहे तो आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात वाढत असताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, त्यामुळं ट्रम्प टॅरिफ हा विषय जरी तात्पुरता आपल्याला एक धोकादायक किंवा भीतीदायक वाटत असला तरी गुंतवणुकीच्या खूप मोठ्या संधी पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. एकूणच सद्यस्थिती थोडी सेटल होऊ देणं, सद्यस्थितीचा योग्य आढावा घेणं आणि या आढाव्यामधून योग्य सेक्टर निवडणं गुंतवणुकीसाठी की ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला संधी निर्माण होऊ शकते, याचा एकूणच अभ्यास करणं हे खूप फायद्याचं ठरू शकतं. आणि या ट्रम्प टॅरिफ या विषयामुळे घाबरून न जाता भविष्यामध्ये गुंतवणुकीत चांगल्या संधी शोधणं हे अधिकच फायद्याचं ठरू शकतं. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.